नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो गोची सर्जाची सेमीला हार झाली. मित्रांनो, आपल्या बकासूरने आणि सर्जाने अतिशय सुंदररित्या सुट्टा गट पास केला होता, पण मित्रांनो काही कारणास्तव आपल्या बकासूरची आणि गोटी सर्जाची या मैदानात सेमीला हार झाली. नाहीतर मित्रांनो आज या गाडीने प्रथम क्रमांक केला असता. तर मित्रांनो, आता आपला बकासूर उद्या या माळशिरस येथे आदत हिंद केसरी मैदानात पळणार का नाही आणि मित्रांनो त्याचा पायरा नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या या आदत हिंद केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर मित्रांनो शंभर टक्के पळणार होता आणि मित्रांनो त्याचा पायरा ठरलेला होता तो म्हणजे मित्रांनो कंदूरचा राजा. पण मित्रांनो काही कारणास्तव कंदूरच्या राजाला दुखापत झाल्यामुळे आपल्याला राजा या मैदानात पळताना नाही दिसणार. तर मित्रांनो, जर का बकासूरचा पायरा फिक्स झाला तर मित्रांनो आपल्याला बकासूर उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या बकासूरविषयी अपडेट भेटल्यानंतर आपण व्हिडिओ टाकणार आहे की बकासूरचा पायरा या उद्या आझाद हिंद केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.